कोपरगावचे काळे सत्य हे आहे आपलं कोपरगाव. तीन हजार कोटींचा निधी आणलेल्या आमदारांचा मतदारसंघ. पण हा झंझावत कोपरगावात आहे की कोपरगावच्या रस्त्यांवर लागलेल्या होर्डिंग्समध्ये, हा मोठा प्रश्न आहे. कारण आपल्या कोपरगावानं मागच्या पाच वर्षात कामं पाहिली नसली तरी झालेल्या कामांची चोरी नक्की पाहिली आहे, जाहिरातबाजी नक्की पाहिली आहे. कोपरगावच्या रस्त्यांवर गाडी चालवता येत नसताना आपल्याला आश्वासन दिली जात आहेत दीड हजार कोटींच्या विमानतळ विकासाची, करोडोंच्या रेल्वे स्टेशन विकासाची. मुळात ही दोन्ही कामं केंद्र सरकारकडून केली जात आहेत, कुणाच्याही शिफारसीशिवाय. पण आमच्या कोपरगावात बसलेत आयत्या बिळात नागोबा. इतरांच्या कामावर स्वतःचा दावा ठोकण्याची सवय लागलेले लोकप्रतिनिधी ते इथेच थांबत नाहीत. ज्या जलजीवन मिशनच्या दोनशे कोटीहून अधिक कामांचा दावा केला जातोय ते देखील कुणाच्याही पाठपुराव्याशिवाय झालेत. पण सन्माननीय आमदार त्याचंही क्रेडिट घेण्यावाचून स्वतःला थांबवू शकले नाही. कालवे दुरुस्ती, ग्रामीण रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य व्यवस्था, शासकीय इमारती, सगळ्या क्षेत्रातली कोपरगावाची कामं आज फक्त जाहिरातींमध्ये दिसत आहेत. शोकांतिका ही आहे की ज्या रस्त्यांवरती विकासाच्या जाहिराती लावल्या जात आहेत त्याच रस्त्यांमधले खड्डे हे कोपरगावच्या फसव्या आमदारांच्या मागच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीचा लेखाजोखा सांगतायत. कोपरगावात झंझावत आलाय खरा, पण तो विकासाचा नाही तर भ्रष्टाचाराचा, जनतेला लुबाडण्याचा, कामं चोरण्याचा, कोपरगावाला अंधकारात ढकलण्याचा. आणि याच अंधकाराचे काळे सत्य असलेल्या तीन हजार कोटींच्या झंझावताची पोलखोल बघण्यासाठी नक्की फॉलो करा कोपरगावचे काळे सत्य.